राज्याचा अर्थसंकल्प नुकताच सादर झाला. एका ओळीत या अर्थसंकल्पाचे वर्णन करायचे झाल्यास महिलांना केंद्रस्थानी मानून हा अर्थसंकल्प सादर केला आहे. माता भगिनींचे आयुष्य अजून सुखकर व्हावे हा यामागचा उद्देश आहे. पण यामुळे काहींचा पोटशूळ उठणे स्वाभाविक आहे. आता हेच बघा ना, हे उद्धवजी ठाकरे यांनी लाडकी बहीण या योजनेची आपल्या टोमणे शैलीत टिंगल केली.
लाडकी बहीण जर का योजना तुम्ही आणत असाल, तिचं आम्ही स्वागत करतो आहोत, पण लाडका भाऊ सुद्धा योजना आणा, पण लाडका भाऊ सुद्धा योजना आणा.
लाडकी बहीण बरोबरच लाडका भाऊ अशी ही योजना करा असा टोमणा त्यांनी मारला. यांचे चिरंजीव तर यांच्यापेक्षाही वरताण निघाले. सरकार हे पैसे कसे देणार, ही तर जुमलेबाजी आहे असे ज्ञान त्यांनी पाजळले.
Whatever they're trying, they need to explain how they will bring the money. And ये तो जुमलेबाजी है, and ये तो जुमलेबाजी है.
पण काही महिन्यांपूर्वी यांचे बॉस पप्पूजी सॉरी राहुलजी यांनी दरमहा साडेआठ हजार रुपये व वर्षाचे एक लाख रुपये खटाखट देऊ अशी कोल्हेकुई केली होती. पण तेव्हा या बाप बेट्यांना ही जुमलेबाजी वाटली नाही. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. माता भगिनींसाठी संपूर्ण तिजोरी रिकामी करू आणि याच माता भगिनींच्या आशीर्वादाने राज्याची तिजोरी पुन्हा भरून वाहील. पण ह्या पितापुत्रांना याचे महत्त्व कधी कळणार नाही.